तर मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत बालमामापाशी. तर हा बैल खास टकरीसाठी यांनी सांभाळलेला आहे. तर हा बैलाची अशी खासियत आहे की ह्याने आजपर्यंत एक पण टक्कर हरलेली नाही. तर आमच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही ह्या बैलाची तुम्हाला सगळी माहिती देऊ या बालमामापासून, नंबर पण देऊ आणि तुम्हाला ही बैल पास पडला तर या नंबरवर यांच्या संपर्क करा. तर चला या बनवूया व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, हा बैल कसा आहे, नंबर एक टकरीचं बघायची, शिंग बिंग नक्यात बिक्यात एकदम टॉप आहे. हे आजपर्यंत एक पण ही टक्कर हरलेली नाही ह्या इलाक्यात. तर या मालकाचे नाव काय आहे आपण विचारून घेऊया. नाव काय आहे तुमचं?
बालाजी गरड.
बालाजी गरट. तर बघा मित्रांनो, ही बैल कसला आहे, एक पण टक्कर हरली नाही. तर आपल्याला पास पडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नंबर तुम्हाला देईल दिल दिला जाईल पुढल्या व्हिडिओमध्ये पुढे. तर नंबर दिल्यावर संपर्क करा. तर बघून घेऊया बैल कसला आहे संपूर्ण. बघा कसला एक नंबर बैल आहे, रुबाबदार, खास टकरीसाठी सांभाळलेला आहे.
तुम्हाला काहीच करत नाही. काहीच नाही.
जरा सोडा ह्याला, चलू चला चला तिथं थोडं मोकळं सोडा थोडा.
कशाला?
तर तुम्हाला हे मोकळं सोडून दाखवायला ती बैल खास टकरीसाठी सांभाळलेला बैल आहे.
कसं आहे?
कसा आहे घोडा, एक नंबर.
हा? असं, हा. तिच्या शिकडून लय भारी फुटून निघते.
गोवा लागा आता फोन.
हा.
गोवाला.
हा. असा असा ह्या साईड कर.
इकडे या, इकडे या.
आता बळ्याच्या आईला कुत्राच लावतो हुबाट्या.
हम्म.
हे बैल नक्की तुटत नाही त्याची.
अय नाही, त्याला
का बरं?
बघा मित्रांनो कसला बैल आहे,
लांबल्याच्या काचा. हा?
का करावं लागतं?
एक नंबर. शिंग बिंग बघा कसली आहे.
हा?
नंबर सांगा बोला मग तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तर बत्तीस चौतीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तर सत्तर बत्तीस चौतीस. तर बघा मित्रांनो, हे नंबर पण दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे बैल खरेदी पण करू शकता.
हा.
तर ह्याची किंमत सांगते त्यांनी अडीच लाख रुपये. तर काय तर व्यवहारात कमी जास्त होईल. हा बैल कोणत्या गावचा आहे?
पाडोळी.
पाडोळी अक्कोबाई, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
उस्मानाबाद. कसे तरी छाटा खुराक खात नाही,
गरीब बैल अजून मारत पण नाही. खुराक काय देता ह्याला रोज?
काहीच खात नाही सध्या. मग मकाचा भरला.
खुराक काय खात नाही, फक्त मकाचा भरडा.
हम्म.
जीवावून जास्त सांभाळते त्यांनी.
गरीब झाला का नाही?
हम्म.
तिथं अंगावर येत होत होता.
हे आमची सादिक बाई खास बैल बघण्यासाठी आलेली आहे तिथं.
होय, महिनाभर धरू दे, महिनाभर धरू दिलं ना.
तिथं तेवढं सुधारलेलं नव्हतं, पण
हा हा
हम्म.
आज जरा डी जरा जाम झालं.
लय जाम झालं बैल, लय जाम झालं.
हा
एवढं होता का तैट बैल? तेवढा नव्हता.
हा हा बादवय, ए बादव, आता खाली जाऊन आता हडकलंय लोणा काढ तिथला बाह्या इजीस तर काढ होतय एक पेंड का पुन्हा बाह्या आणि तू काढ आणि
चला घ्या दावणीवर बांधा.
होय लिजम भीर का आता बी त्याला
हे आता काय भेटतंय बैल, एका हबाट्यातच जावं लागतं बैल.
त्याच्या इच्छित पुढची. किशोर बैल सुधारला का नाही आता पहिले? नाही मारीत, नाही नाही मारीत. त्याच्या बहिणीला घोडाच लावतो आता.
हम्म.
असा असा बघली घ्यायचा का फोटो गोड वाटते गत्तासा असा जिथं रुबाबदार वाटतंय तिथं फिरत चालायचं.
नाही बसण्याची बरोबर. तो कन करे मॅच जमा क्या जरा दिखण्यातला लंबूट
हा हा हा
असे बैल किती गेली, माझा ओळच खरा होता.
हा हा
समजा बाप होता तिथं.
शेमोटले लागा ना बिगर.
हे नव्हता चिमटा.
बारा चालती फिरा का?
काय बांधा वळूला अशी शिंग पाहिजे होती, अशी टोकीन एवढी लांब.
पण पुढल्या पहिल्यांदा.